नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Cube Root किंवा घनमूळ कसे काढायचे हे बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला काही जणांना घन काय असतो हे माहीत जर नसेल तर पहिल्यांदा आपण थोडं रिव्हिजन घेऊ. मित्रांनो, घन म्हणजे काय असतो बघा. समजा 5 ही संख्या, किती? 5 ही संख्या. 5 या संख्येचा घन कसं लिहितात बघा, 5च्या डोक्यावर 3 म्हणजे 5चा घातांक 3 म्हणजेच घन असतो, त्यालाच इंग्रजीमध्ये क्यूब म्हणतात. बघा आता ह्याला कसं लिहायचं मित्रांनो, 5 गुणिले 5 गुणिले 5, किती वेळा? 3 वेळा. डोक्यावर किती वेळा लिहिलंय? 3 वेळा, म्हणजे पण इथं पण मी 3 वेळा, सॉरी 5. बघा आता ह्याचा गुणाकार काय येतो मित्रांनो, 5 5 25, 25 5 125, म्हणजे किती आलं? 125. आता मित्रांनो नीट समजून घ्या. आता 5चा घन किती आला? 125. 5चा घन 125, किती? 5चा घन म्हणजेच इंग्लिशमध्ये क्यूब, इंग्लिशमध्ये क्यूब, आणि 125चं Cube Root म्हणजेच घनमूळ. काय? Cube root. उलट बघा, बघा 5चा घन 125, 125चा घनमूळ 5, म्हणजे उलट असतं, वाईस वर्सा, बरोबर? कळलं तुम्हाला क्यूब म्हणजे आणि Cube Root म्हणजे? आता मित्रांनो बघा, मी इकडे ज्या संख्या लिहिल्यात या संख्यांचे आपल्याला Cube Root पाठ असू शकतात का? बरोबर आहे का? आपल्याला कोणत्या तरी पद्धतीने ते काढावे लागतात, बरोबर? मग ती आज आपण पद्धत शिकूया मित्रांनो. एकदम सगळ्यात सोपी पद्धत आहे Cube Root कसं काढायचं, बरोबर? त्यासाठी आपल्याला काही गोष्टी माहीत पाहिजेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत मित्रांनो बघा. आता आपल्याला 1 ते 10 चे क्यूब माहित पाहिजेत. किती? 1 ते 10 चे आपल्याला घन माहित पाहिजेत. ते आपण पहिल्यांदा लिहून घेऊया. बघा, 1चा घन किती असतो मित्रांनो? 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729, 10चा घन 1000 आणि शेवटी 11चा आपण एक लिहून घेऊया. 11चा घन किती मित्रांनो? 1331 आणि 12चा पण घन लिहूया आपण किती? 1728. मित्रांनो आपल्याला किमान 15 पर्यंत किंवा 20 पर्यंत आपल्याला घन पाठ असले पाहिजेत. जर पाठ असले तर आपण कॅल्क्युलेशन फास्ट करू शकतो. आता एक उदाहरण घेऊया आपण, पहिलं उदाहरण घेऊया. पहिल्या उदाहरणावर आपण समजून घेऊया की फास्ट म्हणजे ती विदिन 3-4 सेकंदामध्ये आपण त्याचं उत्तर काढू शकतो. बघा पहिलं काय एक्झाम्पल, 5832. किती? 5832. आता मित्रांनो बघा, पहिल्यांदा एकदम सिंपल थंड डोक्यानं काय, उजवीकडून 3 अंक ओढून घ्यायचे, बरोबर? 3 अंकाचा एक ग्रुप तयार करायचा. केला आपण ग्रुप. बघा आता त्याच्यामधला जो एकक स्थानचा अंक आहे, एकक स्थानचा कळतं युनिट डिजिट, हा युनिट डिजिट बरोबर किती आहे? 2. आता हा 2 इकडं कोणाच्या क्यूब मध्ये आहे बघायचं. आता कोणाच्या क्यूब मध्ये मित्रांनो बघा, 8च्या क्यूब मध्ये 2 दिसते, बाकी कुठे दिसते का? नाही. म्हणजे 8च्या क्यूब मध्ये 2 आहे. मग मी किती घेणार इथं?
8 घेणार. 8च्या क्यूब मध्ये आहे 2, म्हणून मी किती घेणार? 8 घेणार. आता उरलं काय मित्रांनो? 5 उरलं, फक्त 5 उरलं. आता ही 5 कुणाच्या क्यूबच्या जवळ आहे बघायचं फक्त, 5 कुणाच्या क्यूबच्या जवळ आहे मित्रांनो. किती? 1 आणि 8 मध्ये 5 येतं, माहिती आहे आपल्याला. 1 आणि 8 मध्ये 5 यायचं. तर 5 पेक्षा लहान संख्या बघायची. 5 पेक्षा लहान कोणतं आहे? 1 आहे का 8 आहे? 1 आहे. मग 1 लहान असलं तर त्याचा क्यूब रूट घ्यायचं किती? 1. म्हणजे मी किती घेणार? 1 घेणार. म्हणजे आपलं क्यूब रूट काय आलं मित्रांनो? 5832 चं क्यूब रूट काय आलं? 18. 5000. आता हे लिहायचं कसं बघा, 5832 चं क्यूब रूट किती मित्रांनो? 18, बरोबर. असेच आता पुढील गणित आपण करूया. बघा आता नेक्स्ट एक्झाम्पल काय मित्रांनो? 39304. किती? 39304 हे आपण उदाहरण घेऊया. बघा 39304. आता सेम पद्धत मित्रांनो, काय शेवटून 3 अंकाचा ग्रुप तयार करायचा. बघा शेवटून 3 अंकाचा ग्रुप तयार केला. किती अंक शेवटी मित्रांनो? 4. किती? 4. 4 कुणात दिसतोय मित्रांनो? बघा 4 कुणात दिसतोय? 4चा घन 64 आहे, त्याचं एकक स्थान 4 आहे, तरी मी इथं 4 घेणार. घेतलं 4, पुन्हा हे कट करून टाकायचं. आता राहिलं किती मित्रांनो? 39. आता 39 कुठं बसतं बघा, 27 आणि 64च्या मध्ये 39 बसतं, बरोबर. पण आपल्याला मागची संख्या घ्यायची असते, लहान संख्या. लहान किती मित्रांनो? 27. मग 27चं वर्गमूळ किती? 3. मी इथं 3 घेणार. किती आलं उत्तर मित्रांनो? 34. म्हणजे 39304चं घनमूळ 34 आलं. एकदम सिंपल आहे का नाही मित्रांनो? जर तुम्हाला आता पुढील उदाहरणं येत असतील तर स्टॉप करून करा, नाहीतर मी सोडतच आहे. बघा आता पुढील उदाहरण काय मित्रांनो? 19683. किती? 19683. 19683. सिंपल मित्रांनो, काय तीच पद्धत, 3 न ग्रुप पाडायचा, युनिट डिजिट बघायचा किती? 3 आहे. बघा 3च्या 3 कुणाचा क्यूब येतो बघा, 3 कुणाचा येतो? 7चा, बरोबर आहे. शेवटी 3 आले का, मग 7चा मी 7 लिहिणार युनिट डिजिट. पुन्हा त्याला मोडून टाकायचं, किती राहिलं? 19. आता 19 कुठे येतं मित्रांनो? 8 आणि 27 मध्ये. 8 आणि 27 मध्ये 19 येतं. आपल्याला लहान संख्या घ्यायची असते किती? 8. मग 8चं वर्गमूळ घनमूळ किती मित्रांनो? 2. 8चं घनमूळ 2, म्हणजे उत्तर किती आलं मित्रांनो? 27. म्हणजे 19683चं क्यूब रूट किती आलं? 27. त्यानंतरचं बघूया मित्रांनो, करून बघा तुम्ही बरोबर येते का आपण बघूया. बघा किती, बघा मित्रांनो 74088. किती? 74088. याचं सेम करायचं मित्रांनो, काय शेवटून 3 अंकाचे ग्रुप पाडायचा. पुन्हा काय मित्रांनो युनिट डिजिट बघायचा. युनिट डिजिट किती आहे? 8 आहे. बघा 8 कोणाच्या येतो शेवटी? 2च्या येतो, बरोबर. 2च्या घनाच्या शेवटी 8 येतो. मग मी इथे किती घेणार? 2 घेणार. पुन्हा आता मित्रांनो ह्याला कट करायचं, किती राहिलं? 74. किती राहिलं? 74 राहिलं.
74. आता 74 कुठे मित्रांनो? 64 आणि 125च्या मध्ये येते, बरोबर. मग मी काय करणार? 74 पेक्षा लहान संख्या धरणार. किती? 64. मग 64चं घनमूळ किती आहे? 4. मग मी इथे किती घेणार? 4. अशा प्रकारे आपलं उत्तर किती आलं मित्रांनो? 42. 1,66,375. सिंपल आहे मित्रांनो. काय 3 अंक आपले ग्रुप तयार करायचा. बघा शेवटी किती मित्रांनो? 5. ते युनिट डिजिटचा आपला विषय आहे, बरोबर. बघा 5 कोणाचे येते सगळ्यांना माहिती आहे, 5 5च्या शेवटी येणार. म्हणजे मी इथे किती घेणार? 5 घेणार. 5 घेतलं मित्रांनो. आता राहिलं किती मित्रांनो? 166. आता 166 कुठे आहे मित्रांनो? 125 आणि 216च्या मध्ये 166 येतं, बरोबर आहे. आपल्याला लहान घ्यायचंय. 166 पेक्षा लहान किती मित्रांनो? 125. म्हणजे 125चं घनमूळ किती? 5. मी किती घेणार? 5. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? 55. त्यानंतर बघूया किती? 4,74,552. किती? 4,74,552. 4,74,552. तीच पद्धत वापरायची मित्रांनो. काय बरोबर? युनिट डिजिट 2. 2 कोणाच्या शेवटी येतं मित्रांनो? बघा किती? 512. म्हणजे 8चं घनमूळ, म्हणजे मी त्या 8 घेणार. पुन्हा उरलं किती? 474. आता 474 कुठे येते? 343 आणि 512च्या मध्ये येते, बरोबर. मग मी किती घेणार? लहान घेणार. 474 पेक्षा लहान 343 आहे. 343चं घनमूळ किती आहे? 7. म्हणजे आपलं उत्तर किती आलं मित्रांनो? 78. किती सोपं आहे, किती फास्ट होते मित्रांनो. आता तुम्हाला हे सर्व आले पाहिजेत, फक्त आता मी करून दाखवणार आहे. त्यानंतर बघा 3,28,509. किती? 3,28,509. सेम पद्धत 3 नाही करायचं. पुन्हा युनिट डिजिट बघायचं किती? 9 आहे. 9 पुन्हा शेवटी येते मित्रांनो? 9च्या शेवटी येते, बरोबर. बघा 9च्या घनाच्या शेवटी 9 येते, येते का नाही 729 मध्ये? मग मी 9 घेणार. पुन्हा उरलं किती मित्रांनो? 328. 328 कुठे येते मित्रांनो? 216 आणि 343 मध्ये 328 येते, येते का नाही? मग 328 पेक्षा लहान 216 आहे, म्हणजे मी काय घेणार? 6 घेणार, बरोबर. म्हणजे 69चं काय, म्हणजे 3,28,509चं घनमूळ 69 आहे. त्यानंतर बघा किती आहे मित्रांनो? 11,91,016. किती? 11,91,016, बरोबर. तीच पद्धत 3 अंक, बरोबर. 3 अंक घेतले. शेवटी किती मित्रांनो? 6. किती? 6. 6 कुणाचा येतो मित्रांनो? बघा 6 कुणा शेवटी येतोय? 216च्या. 216 पुन्हा 216चं घनमूळ किती? 6. म्हणजे मी इथं 6 घेणार. पुन्हा उरले किती मित्रांनो? 1191. आता बघा 1191 कुठे येतं बघा, 1000 आणि 1331 मध्ये 1191 येते, मान्य तुम्हाला. म्हणजे किती घेणार मी? मागची संख्या घेणार किती? 10. म्हणजे हे झालं 106. म्हणजे आपलं उत्तर किती आलं मित्रांनो? 11,91,016चं घनमूळ क्यूब रूट किती? 106. किती 2 ते 3 सेकंद लागतात ना, प्रॅक्टिस जर झाली. आता मला इथे सांगताना वेळ लागतोय, एक्सप्लेन करताना वेळ लागतोय, तुम्हाला तर किती फास्ट करता येईल. त्यानंतर मित्रांनो लास्ट गणित आहे, लास्ट गणित आहे आपलं किती? 13,67,631. किती? 13,67,631. शेवटचा अंक किती मित्रांनो? 1 आहे. हे 3चा ग्रुप पाडला, हे 1 आलं, बरोबर आहे. आता मित्रांनो बघा, 1 कुणा शेवटी येतो? 1च्या शेवटी येतो. मी इथं 1 घेणार, बरोबर. पुन्हा आता उरले किती अंक मित्रांनो? 1367. 1367 कुठे येतं बघा, 1367 कुठे येतं मित्रांनो? 1331 आणि 1728च्या मध्ये 1367 येतं, बरोबर आहे का? तर मग मी किती घेणार? लहान घेणार. 1367 पेक्षा लहान किती मित्रांनो? 1331. 1331चं घनमूळ किती? 11. म्हणजे मी ते उत्तर किती टाकणार? 11. म्हणजे उत्तर किती आलं आपलं? 111. 13,67,631चं घनमूळ किती आलं मित्रांनो? 111. आता मी तुम्हाला एक करायला उदाहरण देतो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर टाका मित्रांनो. किती? 19,06,624. किती? 19,06,624. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.